ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वेदांत पाटीलची महाराष्ट्र संघात दमदार निवड, अर्जुनवाडचा अभिमान उंचावला. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील तरुण क्रिकेटपटू वेदांत संजय पाटील यांनी आपल्या प्रतिभेची चमक दाखवत एकोणीस वर्षाखालील इंटर स्कूल महाराष्ट्र क्रिकेट संघात बहुमानपूर्ण निवड मिळवली आहे. हरियाणा येथे दिनांक पाच ते नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान ही राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धा होणार असून संपूर्ण परिसराचे लक्ष आता वेदांतच्या दमदार खेळीवर केंद्रित झालं आहे.
वेदांतने गेल्या सात ते आठ वर्षापासून सातत्यपूर्ण प्रयत्न, शिस्तबद्ध मेहनत आणि निष्ठेने क्रिकेटचे कसून प्रशिक्षण घेतलं आहे. सांगली येथील विलिंग्डन कॉलेजमध्ये तो सध्या शिक्षण घेत आहे. आपल्या मेहनतीसोबतच उत्तम मार्गदर्शन लाभणे हे त्याच्या यशाचे प्रमुख कारण ठरले. यासाठी राकेश उबाळे यांचे प्रशिक्षक मार्गदर्शन तसेच वडील संजय पाटील, अजिंक्य चौगले, प्रभुणे मॅडम, अक्षय पाटील, शुभम आवळे, प्रशांत कोरे, सुमित पाटील, सागर कोरे, विजय वावरे आणि कल्लापा कांबळे, आई, आजोबा, आजी, काका काकी यांची प्रेरणादायी सहकार्य लाभले. वेदांतच्या निवडीमुळे अर्जुनवाड परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झालं असून गावकऱ्यांनी अभिमान व्यक्त करत कौतुकाचा वर्षाव केला. वेदांतने भारतीय क्रिकेट क्षेत्रात मोठे यश मिळवावे अशी मंगलकामना सर्व स्तरातून व्यक्त केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेगांना, अर्जुनवाड.